अहिल्यानगर मार्केटयार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला असून येत्या रविवारी दिनांक 27 जुलै रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण होणार आहे. सन 1961 मध्ये दादासाहेब रुपवते यांच्या हस्ते व तत्कालीन नगराध्यक्ष नवनीतभाई बार्शीकर यांच्या उपस्थितीत मार्केट यार्ड चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धकृती पुतळा बसविण्यात आला होता. आज रोजी समाजाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती समितीच्या वतीने पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना केली. त्यानंतर सदर अर्धाकृती पुतळा सन्मानपूर्वक महानगरपालिकेच्या ताब्यात देण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी आंबेडकरी चळवळीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी बाबासाहेबांच्या विचारांप्रती निष्ठा व्यक्त केली आणि पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी समाजाच्या वतीने करण्यात आले.
या ठिकाणी जो अर्धाकृती पुतळा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे, जो 1961मध्ये जो दादासाहेब रुपवते यांच्या अध्यक्षतेखाली बसवण्यात आला होता व या पुतळ्याचं जे भावनिक नातं एक निर्माण झालं होतं, पूर्ण आंबेडकरी समाजात व इतर सर्व समाजाचं एक भावनिक नातं निर्माण झालं होतं. आता या ठिकाणी जो सर्व भीमसैनिक असतील सर्वांच्या उपस्थितीमध्ये जो रविवारी कार्यक्रम होणार आहे पूर्ण आकृती पुतळ्याचा, त्यामुळे हा पुतळा आम्ही मागणी केली होती की महानगरपालिकेमध्ये बसवण्यात यावा, त्यामध्ये आता त्याला यश आलेलं आहे. आज तो पुतळा आम्ही आयुक्तांच्या स्वाधीन करणार आहोत. लवकरात लवकर ज्या काही कायदेशीर प्रक्रिया असतील ते पूर्ण करून तो पुतळा महानगरपालिकेत बसवणार आहे.
61मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मार्केट यार्ड चौकामध्ये पुतळा जो बसवलेला होता, अर्धकृती पुतळा, आता या ठिकाणी पूर्णकृती पुतळा उभा राहतोय, पण हा पुतळा जो स्थलांतर होतोय महापालिकेच्या मार्फतच, हे महापालिकाच करणार आहे. आम्ही फक्त आता विधीवर पूजा केली, वंदना घेतली बाबासाहेबांची आणि वंदना घेऊन सुरेश भाऊ, मी, अजय साळवे, जगतापे, आमचे सगळेच भीमसैनिक, आमचे नाता लाड आहेत, सुमेध गायकवाड आहे, अशोक गायकवाड आहे, विजय भांबळ आहेत, सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून वंदना घेऊन आमचे या ठिकाणी किरण दाभाडे भाऊ बी आहेत, आम्ही सगळ्यांनी वंदना घेतली आणि बाबासाहेबांना वंदन करून आज या पुतळ्याचं स्थलांतर होणार आहे. आणि 1900 मला वाटतं 61मध्ये दादासाहेब रुपवते या ठिकाणी त्यांच्या अध्यक्षतेखाली हे पुतळा स्थापन झाला होता आणि 27 तारखेला जास्तीत जास्त संख्येने लोकांनी या ठिकाणी हा पूर्णकृती पुतळा उभा राहत आहे, त्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी मी सुनील क्षेत्र राज्याच्या सर्वांना विनंती करतो.